नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कांदा बाजारभावाची दिवसांदिवस जी परिस्थिती आहे ही मित्रांनो वाईट होताना आपल्याला दिसत आहे. रोजच्या रोज मित्रांनो कांदा बाजारभावात पडझड ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. यामुळे जे कांदा उत्पादक शेतकरी आहे यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत आहे. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो कांद्याची काढणी ही चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत दाखल होत आहे. कांद्याला अगदी 600 रुपयापासून 1100-1200 रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. आणि मित्रांनो यावर्षी जर उत्पादन खर्चाचा विचार केला तर कोणत्या दृष्टीने शेतकऱ्यांना 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपयांनी कांदा परवडतो हे सरकारने सांगावं. मित्रांनो, सरकारने अनेक घोषणा केल्या, ज्यामध्ये नाफेड NCCFची कांदा खरेदीचं सांगितलं आणि नाफेड आणि NCCF अशा दोन्हीही मिळून सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली जाणार असंही सांगितलं गेलं. मात्र ह्या सर्व पोकळ्या घोषणाच ठरल्या. अजूनही नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी ही सुरू झाली नाही. नाफेड आणि NCCFने पण सांगितलं होतं की आम्ही पहिल्या टप्प्यात सुमारे 3 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करू. आणि मित्रांनो त्याबाबतची जी तयारी आहे ही पण सुरू होती. जी निविदा प्रक्रिया आहे ही पण मित्रांनो जवळपास या सप्ताहात पूर्ण होणार होती. मात्र अजूनही नाफेड आणि NCCFचा कांदा खरेदीचा मुहूर्त हा निघत नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मोठ्या प्रमाणात संकटात सापडला आहे. मित्रांनो, जर नाफेड आणि NCCFची जर कांदा खरेदी सुरू झाली, नाफेड आणि NCCFने जर चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने जर कांद्याची खरेदी केली तर याचा शेतकऱ्यांना रुपये 2 रुपये कांदा बाजार भावात वाढ होईल अशी आशा आहे. मात्र नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी फक्त आपल्याला कागदावरच दिसत आहे, याचा ग्राउंड लेवलवर काही परिणाम नाही आहे. आणि सध्याही नाफेड आणि NCCF नेमकी कांदा खरेदी सुरू करणार कधी याच्यावर प्रश्नचिन्ह हे उपस्थित झालेलं आहे. याबाबत अजूनही कुठल्याच प्रकारची कोणतीच तारीख ही आलेली नाही आहे. म्हणून आता सरकारला सवाल आहे, ज्यावेळी कांदा हा 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलो विकला जातो तेव्हा सरकार ताबडतोब कांद्यावर निर्यात शुल्क लावते, कांद्याची निर्यात बंदी करते. पण जेव्हा आज शेतकऱ्यांचा कांदा हा 5 रुपये दराने चांगला कांदा विकत आहे त्यावर मात्र सरकार कुठलीच प्रतिक्रिया देताना आपल्याला दिसत नाहीये. सरकारने 20% निर्यात शुल्क हटवलं म्हणजे सरकारची जबाबदारी संपली नाही.
20% निर्यात शुल्क हे मित्रांनो सरकारला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात हटवायला पाहिजे होतं, ते सरकारने एप्रिल महिन्यात हटवलं. सरकारलाही याची पूर्ण जाणीव होती की ही 20% निर्यात शुल्क हटवायला वेळ झालेली आहे आणि याचा आता कांदा बाजारभावावर कोणताही परिणाम होणार नाही आहे. या सर्व गोष्टी माहीत होत्या. आज पण जे नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी जी आहे ही 15 दिवसापूर्वी, महिनाभरापूर्वी चालू व्हायला हवी होती, मात्र ते आजपर्यंत हे चालू झालेलं नाही आहे आणि येणाऱ्या काळात अजून किती दिवस चालू होत नाही आहे याच्यावरही अजून प्रश्नचिन्ह आहे. म्हणून सरकारचं नेमकं कांदा प्रश्नाबाबत नेमकं धोरण काय, कांद्याच्या बाजारभावाबद्दल सरकारचं नेमकं धोरण काय, हेच मित्रांनो अजून अस्पष्ट आहे आणि यावरूनच सरकारच्या या धोरणावर शंकाही निर्माण होत आहे. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी नेमकं आपला कांदा हा विकावा काय दराने, की सरकारला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा हा फुकट पाहिजे आहे का, हे मित्रांनो सध्या कळत नाहीये. मित्रांनो, सोयाबीन झाला, कापूस झालं आणि आता कांद्याची एवढी वाईट परिस्थिती होईल अशी मित्रांना असा शंकाही नव्हती. मात्र सरकारच्या अशा चुकीच्या धोरणामुळे सध्या कांद्याची ही परिस्थिती झाली आहे. आणि त्यासोबतच सरकारचा जो म्हणजे अस्पष्ट धोरण आहे, सरकार कधी कांदा निर्यात खुली करते तर कधी थोडंसं बाजारभाव वाढला की पूर्णपणे कांदा निर्यात बंदी करून टाकते. त्यामुळे मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे आपल्या देशाचे, भारताचे जे कांदा ग्राहक देश आहेत यामुळे त्यांना प्रॉब्लेम होतात, त्यांना हे कठीण, त्यामुळे त्यांना पुन्हा एखादा कांदा निर्यातक देश हा शोधावा लागतो. आणि यामुळे जेव्हा भारताची गरज असते कांदा निर्यात करायची तेव्हा ते देश भारताकडून कांदा खरेदी करण्यास टाळाटाळ करीत असतात. मित्रांनो, आज भारतानं पूर्णपणे आपली निर्यात खुली केलेली आहे आणि संपूर्णपणे कांद्यावरील निर्यात शुल्क हटवलं आहे. पण आज बांगलादेश भारताकडून कांदा खरेदी करत नाहीये. भारताजवळून इजिप्तसारखा मोठा कांदा आयातक देश हा दूर गेलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जो भारताच्या कांद्याची जी दशा आहे ही मित्रांनो अत्यंत वाईट झालेली आहे. भारताच्या कांद्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर जो गिराईक देश आहे, जो आयातक देश आहे हा मिळत नाही आहे. त्यामुळे आता कितीही सरकारने कांदा निर्यात खुली केली असली तरीही त्याचा जो फायदा व्हायला पाहिजे होता हा फायदा होताना दिसत नाही आहे. कारण मित्रांनो, याचं मुख्य कारण आहे जे भारताचे कांदा आयातक देश होते, भारताचे जे ग्राहक देश होते, या ग्राहक देशांचा भारतावर आता विश्वास राहिला नाही आहे. त्यांना मित्रांनो याबाबत त्यांना माहीत आहे की भारत कधी आपली कांदा निर्यात बंदी पुन्हा करेल हे. यामुळे मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी सध्या घडताना आपल्याला दिसत आहे आणि याचा सर्वात मोठा जो फटका आहे हा फटका बसत आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. त्यासोबतच कांद्याच्या याच्यावर मित्रांनो बऱ्याचशा मजुरांचं पोट भरल्या जात असते, व्यापारी असतात. त्यासोबतच कांदा ट्रान्सपोर्टेशनचाही मित्रांनो याच्यामध्ये मुख्य जो आहे तो एक आधार असतो आणि त्यामुळे या सर्वांवर सध्या या कांदा बाजारभाव पडल्यामुळे संकट आलेलं दिसून येत आहे. आणि या संकटाचा जो एकमेव जो मित्रांनो कारण आहे ते म्हणजे सरकारचं कांदा प्रश्नाबाबत अस्पष्ट धोरण. मित्रांनो, जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की सरकार यापुढे कांद्याच्या धोरणाबाबत कोणतीही निर्णय घेताना एकदम निर्णय घेणार नाही आणि शेतकऱ्यांचं हित समोर ठेवून निर्णय घेतल्या जातील. मात्र तसं होताना <clears throat> दिसत नाही आहे. सरकारने 20% निर्यात शुल्क हटवण्यासही मित्रांनो जवळपास महिना ते 2 महिन्याचा वेळ घेतला. आता गरज होती तात्काळ NCCF आणि नाफेडची कांदा खरेदी सुरू करण्याची, मात्र अजूनही तो निर्णय हा येत नाही आहे आणि जवळपास आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता काही प्रमाणातच शेतकरी राहिले आहेत की जर सध्या जर नाफेड आणि NCCFची जर कांदा खरेदी सुरू झाली तर त्यांना तरी थोडासा हातभार लागेल. मात्र सरकारची अशी मनशा दिसत आहे की सर्व शेतकरी हे मातीमोल झाल्यानंतरच, कांद्याचे बाजारभाव मातीमोल झाल्यानंतरच नाफेड आणि NCCF आपला कांदा खरेदी सुरू करेल, अशीच मित्रांनो सध्या सरकारची मनशा या सर्व परिस्थिती पाहून आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, हा जो शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, हे जे मित्रांनो शेतकऱ्यांचं मत आहे हे सरकारकडे पोहोचलं पाहिजे, म्हणून आपला हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.